नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे अकरा जुलै दोन हजार पंचवीस. आजपासून चार दिवस राज्यामध्ये पाऊसमान अत्यंत कमी राहणार आहे. त्यामध्ये या जिल्ह्यामध्ये शेतीची कामे करण्यासाठी उघडीप मिळणार आहे. ते पुढील जिल्हे, त्यामध्ये आपल्या नाशिक विभागामध्ये सतत शेतकऱ्यांची शेतकऱ्यांना वापसा पाहिजे होती, म्हणजे पाऊस अत्यंत सतत जास्त होता पाऊस आणि तिथे उघडीप पाहिजे होते. अगदी त्या जिल जिल्ह्यामध्ये नाशिक विभागामध्ये पावसाची उघडीप पुढील चार दिवसापर्यंत आहे. त्यामध्ये शेतीतील कामे आपल्या शेतकऱ्यांना करता येतील. त्यामध्ये नाशिक, धुळे, जळगाव, अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये उघडीप आहे. त्यामध्ये पण तुरळक पावसाची पण शक्यता आहे. तुरळक व साधारण पावसाची शक्यता आहे. चार पाच मिनिटाच्या पावसाची शक्यता आहे, जास्त स्वरूपामध्ये नाही. पण बऱ्याच भागामध्ये उघडीप आहे. म्हणजे एकूण जर पाहिलं तर सर्वच भागामध्ये उघडीप तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. म्हणजेच पावसाची शक्यता आपण नाकारू शकत नाही त्या विभागामध्ये तुरळक ठिकाणी अशा प्रकारे स्थानिक वातावरण वातावरण तयार होऊन पाऊस पडत असतो. त्याचबरोबर कोकणामध्ये सुद्धा पाऊसमान कमी होणार आहे. यामध्ये उगत तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या सरी पद्धतीचा पाऊस पडण्याची शक्यता आहे कोकणामध्ये. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे विभाग या विभागामध्ये सुद्धा पाऊसमान कमी होणार आहे. त्यामध्ये पुणे विभागामध्ये सुद्धा सतत एक दीड महिन्यापासून पाऊस सुरू होता. पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये तिथलचं सुद्धा पाऊसमान अत्यंत कमी होणार आहे चार दिवसामध्ये. तिथं सुद्धा तुरळ पण तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आपण नाकारू शकत नाही. तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये चार पाच मिनिटाचा पाऊस सडाक्या पद्धतीचा पाऊस पडणार आहे तो सडाक्याचा. तर आपण आता पाहू मराठवाडा. तर मराठवाड्यामध्ये सुद्धा पावसाचं एक पुढील चार दिवस मराठवाड्यामध्ये सुद्धा पावसाचं प्रमाण जे अत्यंत कमी राहणार आहे, म्हणजे उघडीपच राहणार आहे मराठवाड्यामध्ये सुद्धा शेतीचे कामे करण्याकरता. पण शेतीचे कामे करण्याकरता पण मराठवाड्यामध्ये अजून बऱ्याच भागामध्ये पाऊस नाही. पण पुढील तुरळक ठिकाणीच हलक्या स्वरूपाच्या सडाक्याच्याच पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये परभणी जिल्हा, बीड जिल्हा, धाराशिव, लातूर, नांदेड या जिल्ह्यामध्ये फक्त तुरळक ठिकाणीच पावसाची शक्यता आहे. उगं तेवी चार पाच मिनिटाचा पाऊस आणि पेंडवणीपर्यंत पाऊस, जास्तीत जास्त पेंडवणीपर्यंत वाऱ्याच्या सुसाट वाऱ्यासह पाऊस पड पडण्याची शक्यता तुरळक ठिकाणी, जास्त स्वरूपामध्ये नाही. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्हा, हिंगोली जिल्हा या जिल्ह्यामध्येही असेच वातावरण राहण्याची शक्यता आहे. तुरळक ठिकाणीच पावसाची पण आणि उघडीप आहे, मोठ्या प्रमाणामध्ये उघडीप मिळणार आहे. त्यामध्ये सूर्यदर्शन सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. सूर्यदर्शन गेले दहा बारा दिवसापासून सूर्यदर्शन नव्हते चांगले कडक उन्हाचं. त्यामध्ये या चार दिवसामध्ये म्हणजेच अकरा, बारा, तेरा तारीख, पंधरा, तेरा, चौदा या तारखेमध्ये सूर्यप्रकाशित वातावरण बऱ्याच भागामध्ये मिळणार आहे. फक्त अंशतः ढगाळ वातावरण राहील. अमरावती विभाग, अमरावती विभागाला सुद्धा पावसाचे प्रमाण अत्यंत जास्त होते. त्या विभागाला पण पावसाचं प्रमाण आहे अत्यंत कमी होणार आहे. त्यामध्ये त्यामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यामध्ये अत्यंत पावसाचं कमी प्रमाण होणार आहे. त्यामध्ये सुद्धा उघडीप आहे पावसाची हे अमरावती विभागामध्ये. पण तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता नाकारू शकत नाही आपण. तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे अमरावती विभागामध्ये सुद्धा पुढील चार दिवसापर्यंत, चौदा तारखेपर्यंत. नागपूर विभागामध्ये नागपूर विभागामध्ये मात्र पावसाची शक्यता आहे नागपूर विभागामध्ये. त्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या भागामध्ये मात्र बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे, पण बऱ्याच ठिकाणी पण पावसाचं प्रमाण जे आहे अत्यंत कमी असणार, म्हणजे पाऊस नसणार. त्यामध्ये एकूण जर पाहिलं तर नागपूर विभागामध्ये दहा पंधरा टक्के भूभागामध्ये पावसाची शक्यता आहे, हलक्या स्वरूपाच्या मध्यम हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. पण तिथं सुद्धा बऱ्याच भागामध्ये नागपूर विभागामध्ये सुद्धा बऱ्याच भागामध्ये उघडीप आहे. चंद्रपूर जिल्ह्यामधून सुद्धा उघडीप आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये चंद्रपूर जिल्ह्याला सुद्धा पाऊस सतत सुरू होता. चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर या जिल्ह्याला आणि वर्धा या जिल्ह्याला सुद्धा सतत पाऊस होता, पण त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा उघडीप मिळणार आहे चार दिवसापर्यंत, पुढील चौदा तारखेपर्यंत. पण चौदा तारखेपासून पुढे मात्र नागपूर जिल्ह्यामध्ये आणि मराठवाड्यामध्ये मात्र चौदा तारखेपासून पुढे पाऊसमानामध्ये वाढ होणार आहे. त्यामध्ये मराठवाड्याचा पण बराच भाग, पूर्वेचा भाग त्यामध्ये येणार आहे, मराठवाडा, विदर्भ या भागामध्ये. तर हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.